Dhamngaon रेल्वे येथील पुष्करणा नगर येथील बुद्ध विहाराच्या प्रांगणात बुद्ध जयंतीच्या निमित्ताने प्रजापती महिला मंडळाच्या वतीने संगीतमय बुद्ध सकाळ हा गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी साऱ्या विश्वाला बुद्ध हवा, ये बुद्ध की धरती, बुद्धम शरणम गच्छामी या बहारदार गीतांनी बौद्ध बांधवांची सकाळ उजेडली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेश मनोहर होते. शहरातील प्रजापती महिला संघाच्या अलका डोंगरे, वंदना इंगळे, वंदना दहाट, मीना भगत अभ्यंकर, प्रतिभा खंडारे, रुपाली शंभरकर, प्रतिभा नगराडे, चैताली खडसे, वैशाली नारे, पूजा भगत यांच्यासह आदींनी बुद्ध गीतामधून भगवान बुद्धास वंदन केले. आरव मेश्राम या छोट्या मुलाने जपानी भाषेत बुद्धवंदना गाऊन प्रेक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन शिल्पा मनोहर व करुणा शेंडे यांनी केले. यानंतर झालेल्या प्रबोधन कार्यक्रमात जिल्ह्यातून आलेल्या पी एन चव्हाण व नरेंद्र सुखदेवे यांनी बुद्धाच्या जीवन व कार्यावर आपल्या प्रबोधनातून प्रकाश टाकला. तसेच पंकज मेंढे यांनी आपल्या प्रवचनातून बुद्ध धम्माचे सार विशद केले. उपस्थितांचे आभार गौतम शेंडे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रजापती महिला संघाच्या सर्व सदस्या, महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे सर्व सदस्य आणि जीवक सामाजिक व सांस्कृतिक प्रबोधन संस्था पुष्करणा नगरच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले व अखेर शेवटी अल्पोपहाराने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी सादर करण्यात आलेल्या गीतांनी वातावरण बुद्धमय झाले होते. Bodhisattva Kade, Vidarbha news, Dhamngaon railway.